गीतायाग एकादशी असल्यामुळं आणि फावल्या वेळात आज आपण औचित्य ठेवून भागवत ग्रंथाचं सुद्धा वाचन केल्यास त्याची फलश्रुती असामान्य आहे. म्हणून आज आपण विशेष याग म्हणून गीतायाग केलेला आहे. ही परमोच्च पुण्याकडे नेणारी बाब आहे आणि त्यात आपण सहभाग घेतलेला होता. भगवान श्रीकृष्ण द्वापार युगाचे संचालक होते. युद्धक्षेत्रावर घडलेली घटना अठरा दिवसाची, त्याला गीता असं म्हणतात. सत्यविरुद्ध असत्य याच्या लढाईला गीता असं म्हणतात आणि त्यात सत्याचा विजय झाला हे त्रिकल्पाधिक सत्य आहे, त्याला गीता असं म्हणतात. भारताच्या न्यायालयात सुद्धा सर्वच न्यायालयात गीता ग्रंथ ठेवला जातो आणि न्यायदेवता आपणाला शपथ देते वादी प्रतिवादींना, देवाचं शपथ खरं बोलेन खोटं बोलणार नाही. पण आता तशा शपथा कोर्टात घेतात की नाही आणि लोक तसं वागतात की नाही हा कलीचा प्रश्न आहे. म्हणून पूर्वी कली हा कृतयुगात धर्मयुगात तो चार पायावर उभा होता धर्म हा. त्रेतात तो तीन पायावर आला, द्वापारात तो दोन पायावर होता आणि आज एकच पायावर कली उभा आहे. केव्हा कोणाचा तोल कसा जाईन हे सांगता येणं अवघड आहे. म्हणून आपणाला जो कोणी प्रति एकादशीला भागवत वाचेल, नित्याच्या स्मरणामध्ये गीतेची अठरा नावं जो घेईल त्याला गीता वाचल्याचं श्रेय मिळतं. तुम्हा सर्वांना गीतेची नावं माहीत आहे. आपल्या नित्यसेवेत ती क्रमशः दिलेली आहे. गीता गंगा गायत्री, सीता सत्या सरस्वती, ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्या मुक्तगेहिनी, अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी, वेदत्रयी परा अनंता तत्वात ज्ञानमंजिरी. ही गीतेची अठरा नावं आहेत.
आणि ही अठरा नावं प्रातस्मरणात जर आपण आपल्या मुखात उच्चारली तर तुम्हाला संपूर्ण गीता वाचल्याचं श्रेय तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आपण भाग्यवान आहात की ही नामी संधी या कार्यातून आपणाला वेळोवेळी साधण्याची संधी अखंड जप यज्ञ नामसप्तातून म्हणा, प्रशिक्षणातून म्हणा, इथल्या होणाऱ्या प्रत्येक उपक्रमासह गुरुवार रविवारी म्हणा, ही आपणाला संधी सातत्यानं मिळत असते. त्याचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा. आज गीता जयंती निमित्तानं भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर सामान्य लोकांकडून असामान्य माणसांचा पराभव केला, कौरवांचा पराभव झाला तथा कौरवांची जी नवरत्न होती, कृप, कर्ण, भीष्म, द्रोणाचार्य, हे देवांचा पराभव करणारे रत्न होते. परंतु त्यांनी रोज कौरवांचं अन्नभक्षण केल्यामुळं त्यांना विजयश्री मिळवता आली नाही. हे त्यातलं यमक आहे. म्हणून आपल्या मार्गात परान्न घेऊ नये हे यासाठी आहे. तुम्ही खूप सेवा केली, खूप गुरुचरित्र केली आणि नको त्या व्यक्तीच्या घरी, परिवाराच्या घरी भोजन केलं, तुमचं पुण्य त्याला जाईल, त्याचं पाप तुमच्या डोक्यावर बसेल. याला अपवाद सेवेकरी किंवा सात्विक शाकाहारी माणसं अपवाद असतील, त्याला अपवाद असेल. ज्यावेळी आपण कुठे गावी जातो त्यावेळी आपल्या पैशाचं भोजन करणं याला परान्न म्हणत नाही. यातले हे जे पर्याय आहेत हे आपणा सर्वांना सुज्ञ बुद्धीनं माहीत असणं जरुरीचं आहे. आणि आज गीता यागाच्या निमित्तानं ही अठरा अध्यायाची भगवद्गीता, खरं तर टिळकांनी यावर एक टिप्पणी केली, गीता रहस्य लिहिलं, अध्याय चौदावा, त्यात ब्रह्मसूत्र आलेलं आहे. आणि या ब्रह्मसूत्राचा <clears throat> अर्थ आहे कायदा आणि सुव्यवस्था. खरं तर भारतीय Indian Penal Code, I P C, C P C, criminal process या साऱ्या घटना गीतेतून आलेल्या आहेत, चौदाव्या अध्यायातून आलेल्या आहेत. हे अजून जनतेला माहीत नाही. परंतु न्यायमूर्ती गीतेवर हात ठेवून शपथ का देत असतील?
कायदा बनवणारं जे किताब आहे त्याला गीता असं म्हणतात. कायद्याची जननी त्याला गीता असं म्हणतात. म्हणून गीतेवर हात ठेवून शपथ देण्याचं हे प्रयोजन सामाजिक रूढीत हे पक्व झालेलं आहे. म्हणून आपण गीतेचं अभ्यासक व्हावं, उपासक व्हावं आणि नव्या पिढ्यांना सुद्धा आपण उपासक आणि अभ्यासक करावं. भगवान श्रीकृष्णांच्या <clears throat> अनंत लीला आहेत. महाभारतकारांनी त्यांना खूप पदव्या दिल्या, त्यातल्या सव्वीस पदव्या महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली पदवी, असा पुत्र असावा कृष्णासारखा. जगात अनेक पुत्र आहेत, मागील अवतारातही अनेक पुत्र झाले. प्रभू रामचंद्र सुद्धा मध्ये खूप हानी झाली दोन्ही पक्षांची आणि युद्ध मध्यावर आलं असताना भगवान श्रीकृष्णांचे लाडका शिष्य, लाडका भाचा, सुभद्रापुत्र अभिमन्यू वीरश्री त्याला मिळाली. नव्हे तो रणांगणामध्ये मरण पावला. हे शल्य, हे दुःख भगवान श्रीकृष्ण सुद्धा अंतःकरणात साठवू शकत नव्हते. त्यांना खूप दुःख झालं. खरं तर आपण एक युद्धातच प्रतिज्ञा केली होती, गोष्टी सांगेन युक्तीच्या ज्या हातात शस्त्र न धरता मी लढाई करेन, शस्त्र न घेता. ती प्रतिज्ञा आता खोटी ठरते की काय, परंतु ती प्रतिज्ञा खोटी ठरणारी नव्हती. मात्र वाचवता आला नाही. हे शल्य भगवान श्रीकृष्णांना निजधामात जाईपर्यंत ते बोचत होतं. अठराव्या दिवशी विजयश्रीनं भगवान श्री कृष्णांसह पांडवांना विजय मिळाला आणि त्या विजय विजयाच्या आनंदामध्ये त्याने एक पांडवांना आज्ञा केली की सज्जन हो, आपण आता हस्तिनापुरात न जाता तुझा तुमचा काका अजून जिवंत आहे धृतराष्ट्र, तो तसा लवकर.